Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी स्नेहल. आपण पाहत आहात news twenty four Sahyadri. घेऊयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. डोंबिवली पूर्वेतील नांदिवली परिसरात स्वामी समर्थ मठाजवळील समर्थ चौकाचे सुशोभीकरण करण्यात आले. माजी आमदार सुभाष भोईर यांच्या दोन हजार एकोणीस आणि दोन हजार वीस मधील विशेष निधीतून नांदिवली येथील समर्थ चौकाचे सुशोभीकरण केले. तसेच याच ठिकाणी I love माझी नांदिवली असे लिहिण्यात आल्याने तरुण तरुणी आणि परिसरातील नागरिकांसाठी सेल्फी पॉईंट देखील उपलब्ध झालाय. याच चौकाचे उद्घाटन माजी आमदार सुभाष भोईर यांच्या हस्ते गुरुवारी करण्यात आले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासोबत परिसरातील नागरिक देखील आवर्जून उपस्थित होते. अकोला शहरातील रामदासपेठ पोलीस स्टेशनला लागूनच असलेल्या मातानगर परिसरातील झोपडपट्टी धारकांचे अतिक्रमण कुठलीही सूचना न देता महानगरपालिकेच्या वतीने काढण्यात आल्यानं शंभर दीडशे कुटुंब हे बेघर झाले. त्याच्या विरोधात आज बेघर कुटुंबांना घेऊन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने कॅन्डल मार्च काढण्यात आलाय. शनिवारी तेरा जानेवारीपासून नजीब मुल्ला ट्रॉफी दोन हजार चोवीस क्रिकेट स्पर्धा सुरू होणार असून या क्रिकेट स्पर्धेमध्ये ठाणे, मुंबई तसेच देशभरातील नामांकित क्रिकेट संघ सहभागी होणार आहेत. या स्पर्धेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे भेट देणार आहेत, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अल्पसंख्याक विभाग निरीक्षक नजीब मुल्ला यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अकरा जानेवारीच्या संध्याकाळी राजे लखुजीराव जाधव यांच्या राजवाड्यात राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळी बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांच्या जन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला दिवे लावून दीपोत्सव साजरा करण्यात येत असतो. यंदाही चारशे सव्वीस मशाल यात्रा काढण्यात आली आहे, तर हजारो दिवे लावून संपूर्ण जिजाऊंचा राजवाडा अक्षरशः उजळला आहे. राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळी दीपोत्सव साजरा करताना शेकडो महिला उपस्थित होत्या. यामुळे राजमाता जिजाऊ यांचे जन्मस्थळ प्रकाशमान झाले. संपूर्ण जिजाऊंचा वाडा अत्यंत सुंदर व चांगला दिसत आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली भाजपाच्या कार्यकारिणीची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी अनेक पक्षातील कार्यकर्त्यांनी रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपात प्रवेश केला. यावेळी बोलताना रवींद्र चव्हाण म्हणाले की देशामध्ये भारतीय जनता पार्टी ज्या प्रकारे काम करते आहे त्यामुळे भारतीय जनता पार्टीला पाठिंबा मिळतोय. लोक भारतीय जनता पार्टीकडे आकर्षित होत आहेत. ज्या लोकांना काही खरोखर चांगले काम करावे, समाजसेवा घराशी वाटते आहे, असे लोक देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींवर विश्वास ठेवून आज महाराष्ट्रातील लोक भाजपात प्रवेश करत आहेत. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊयात छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बारा जानेवारीला महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. पंतप्रधान मोदी नाशिकमध्ये सत्तावीसव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे उद्घाटन करतील आणि देशातील तरुणांना संबोधित करतील. बारा जानेवारी हा दिवस देशात राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. स्वामी विवेकानंद यांच्या एकशे एकसष्टव्या जयंतीनिमित्त आज सत्तावीसवा राष्ट्रीय युवा महोत्सव नाशिकमध्ये साजरा केला जात आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राष्ट्रीय युवा महोत्सवाचे महाराष्ट्रात या कार्यक्रमाचे उद्घाटन होईल. यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह दिग्गज नेते उपस्थित राहणार असल्याची माहिती समोर आली. हे गद्दार देशाचा पाकिस्तान करतायत असं म्हणत ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी शिंदे गटावर थेट वार केलाय. दिल्लीचेही तख्त राखतो, महाराष्ट्र माझा हे ब्रीदवाक्य मंत्रालयासमोर लावावं असे आदित्य ठाकरेंनी म्हटले. आमदार अपात्रतेच्या निर्णयावर बोलताना त्यांनी म्हटलं की लोकशाही मारून टाकणारा हा निकाल आहे. चोरांना गद्दारांना कायदेशीर मान्यता देणारा निकाल आहे. ही लढाई आता देशाच्या लोकशाहीची आहे. भाजप प्रणित खोके सरकारला संविधान मान्य नाही. दोन हजार चोवीस मध्ये हे सरकार पुन्हा आल्यास भाजपाचे नवे संविधान ते देशावर लादतील असं म्हणत आदित्य ठाकरेंनी भाजपवर निशाणा साधलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली. संभाजीनगरच्या वाळूज परिसरातील रांजणगाव शेनपुंजी येथील एका तलावात बुडून चार मुलांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांसह अग्निशमक दल घटनास्थळी दाखल झाले. तर अग्निशमन दलाच्या जवानांनी पाण्यात बुडलेल्या चारही मुलांना बाहेर काढून घाटी दवाखान्यात पाठवले. बिस्वजित सुखदेव उपाध्याय कुमार, अफरोज जावेद शेख, जावेद शेख, अब्रार जावेद शेख असे पाण्यात बुडून मृत्यू पावलेल्या चारही मुलांची नावे आहेत. लातूर जिल्ह्यातील एका तरुणाला लिफ्ट घेणे जीवावर बेतले. शेताकडून घरी परतण्यासाठी दुचाकीवर लिफ्ट घेऊन निघालेल्या तरुणाचे अपघाती निधन झाले. पाठीमागून कारने दिलेल्या जोरदार धडकेत दुचाकी चाळीस ते पन्नास फूट लांब फरफटत गेली. या भीषण अपघातात लिफ्ट घेणाऱ्या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. तर कारमधील दोन आणि दुचाकीवरील एक जण गंभीर जखमी झालेत. वेळ अमावस्येच्या दिवशी झालेल्या या घटनेनं हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. गेल्या काही दिवसांपासून वेतनाच्या प्रतीक्षेत असलेल्या एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या खात्यात अखेरीस गुरुवारी वेतन जमा झाले. सरकारकडून तीनशे पन्नास कोटींची मदत मिळाल्यावर दुपारी कर्मचाऱ्यांना वेतन मिळाले. डिसेंबरच्या वेतनासाठी महामंडळाने तीनशे नव्वद कोटी रुपयांची मागणी केली होती. दर महिन्याला सात तारखेला वेतन होत असते, ते सात ते दहा या तारखेपर्यंत देण्याची हमी राज्य शासनाने संपाच्या दरम्यान न्यायालयात दिली होती, पण निधी अभावी वेतन दहा तारखेपर्यंत मिळत नाही. वेतनासाठी एस टी महामंडळाने तीनशे नव्वद कोटींची मागणी केली असताना केवळ तीनशे पन्नास कोटी देण्यात आले. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.